लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ऑल इंडिया लोगो रनिंग स्टाफ असोसिएशनच्या वतीने आंदोलन. पूर्णा क्रू लॉबी मागण्यासाठी विरोध प्रदर्शन नांदेड मंडल. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहराला जंक्शन सोने की चिडिया म्हणून संबोधले जात होते, परंतु आता महाव्यवस्थापक नांदेड मंडल हे मंडल सिकंदराबाद झोन अंतर्गत चालते, परंतु येथे प्रवाशांसह रेल्वे प्रशासनाच्या loco pilot, loco driver, train manager यांनी पूर्णा येथे तीन सप्टेंबर प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर ऑफिससमोर धरणे प्रदर्शन केले. डी आर एम ऑफिस चोवीस सप्टेंबर इथे सुद्धा धरणे प्रदर्शन होणार आहे. G M S C R Secunderabad ऑफिससमोर अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी कार्य अंतर अनुसार A L P L P G वेतन कर्मचाऱ्यांना देण्यात यावं, डी के पन्नास टक्के पदोन्नती द्यावी, रेल्वे निजीकरण निगमीकरण बंद करा, रनिंग स्टॉप विश्राम वाढवून द्या, मालगाडीवरच्या ड्रायव्हरला ड्युटी आठ घंटेऐवजी सहा घंटे करा, छत्तीस घंट्यांच्या आतमध्ये मुख्यालय वापस करा, मालगाडीवर नियमित गॅरंटेड एकशे वीस किलोमीटर द्या, अशा विविध मागण्यांसाठी loco pilot, loco driver, train manager, goods guard यांनी एक दिवशी धरणे आंदोलन केले. यावेळी रेल्वे सुरक्षा बलाकडून चोख बंदोबस्त करण्यात आला. I P F Rangarao यांच्यासह आर पी एफ कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागणकर.